अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने, आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस सुखात आनंदात जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या स्वामी भक्तीबद्दलच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, स्वामींचे भक्त आहोत. स्वामी म्हणजे आपले कुलदेव, कुलदेवी, स्वामी सर्वच काही स्वामी. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ओवीप्रमाणे स्वामी समर्थ महाराज हे आपले सर्वच काही आहेत. स्वामीच माता, स्वामीच पिता, स्वामीच बंधू, स्वामीच सखा, स्वामीच गुरु, सगळं काही स्वामी आहेत. तर मग आपण स्वामी भक्तीमध्ये 3 अध्याय आणि 11 माळी. आता 3 अध्याय म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 3 अध्याय आणि 11 माळी ह्या श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या. ही सेवा दररोज जर होत नाही तर स्वामी कृपा करतात का, हा प्रश्न बऱ्याच सेवेकऱ्यांना पडलेला असतो. कारण आताचं जे जीवन आहे ते सगळ्यांचंच खूप धावपळीचं असं जीवन झालेलं आहे. हे कॉम्पिटिशन युग आहे आणि यामध्ये आपल्याला सर्वांनाच दररोज एवढा वेळ मिळतो का हाही प्रश्न पडलेला असतो. आता स्वामी भक्ती मनात तर खूप आहे, स्वामी सेवा करण्याची पण खूप इच्छा असते. आपण उठता बसता स्वामींना मानत असतो. स्वामी सर्व काही आहे. कुठलं संकट आलं, कुठलं विघ्न आलं तर स्वामींच्या पुढे हात जोडून प्रार्थना करतो की हे संकट विघ्न स्वामी समर्थ महाराज तुम्ही दूर करा. आणि बऱ्याच वेळेला तसा अनुभव पण आपल्याला आलेला आहे की स्वामी समर्थांनी आपले विघ्ने, आपले संकटे आपल्याला कळत न कळत दूरसुद्धा केलेले आहेत. आणि स्वामी समर्थांना एखादी आनंदाची आपल्याला बातमी मिळाली की स्वामींच्या पुढे डोकं टेकवतो की स्वामी तुमच्याचमुळे आम्हाला हे भाग्य मिळालं, तुमच्याचमुळं आमच्या भाग्यात, आमच्या नशिबामध्ये एवढ्या गोष्टी आम्हाला चांगल्या मिळाल्या, तुमचा कृपा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू द्या, हेही आपण सर्व करतो. पण आता दररोज 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सार अमृतातले वाचन करताना बऱ्याच अडचणीसुद्धा निर्माण होतात. असं वाटतं कधी की आता बऱ्याच जणांचं असं होत असेल की आज वाचू, उद्या वाचू, आज सुरू करू, उद्या सुरू करू, यात असं राहून जातं की स्वामी चरित्र हातातच येत नाही. कधी हातात आलं आणि काही वेळेअभावी आपल्याला ही दररोज सेवा करणं नाही झाली. आता बऱ्याच जणाला लहान बाळ, मुलं बाळ असतात, कुणाला घरचं बरेच प्रॉब्लेम असतात, ज्याच्या त्याच्या व्यक्तिगत अडचणी असतात आणि कुणाला वेळ मिळतच नाही, वेळेअभावी ती सेवा करू शकत नाहीत. आता मनामध्ये तर स्वामीविषयी भक्ती आहे, श्रद्धा आहे, वाचण्याची दृढ इच्छा आहे, पण तरीही स्वामीचरित्र सारामृत हे हातात घेऊन ते वाचू शकत नाहीत. फक्त 3 अध्याय वाचण्यासाठी आपल्याला दररोजचा 5 ते 10 मिनटं वेळ लागतो आणि 11 माळीसुद्धा करण्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनटं लागत असतात. आता एकूण अर्धा तासाची ही सेवा आहे, पण कोणाकोणाला हे 30 मिनटंसुद्धा मिळणे शक्य होत नाही. तर मग आपल्याला स्वामी कृपा करतात का हाही प्रश्न पडलेला असतो. आपण बाकी सर्व करतो, कधीतरी गुरुवारी आरतीला जातो स्वामी समर्थ केंद्रात आणि आपल्याला उठता बसता आपल्या मुखामध्ये सदा सर्वदा श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण असतं आणि आपल्याला ओढ पण असते स्वामींच्या दर्शनांची, स्वामींच्या भक्तीची आणि स्वामीवर खूप अशी श्रद्धा आहे. पण एवढं असूनसुद्धा आम्हाला 11 माळी आणि 3 अध्याय जप करण्यासाठी वेळ मिळतच नाही. मग आता ही जी सेवा आहे ती दररोज आमच्याकडून होत नाही, तर मग आमच्या जीवनावर स्वामीची कृपा करतात का, ती राहील का, असाही प्रश्न आपल्याला पडलेला असतो. तर स्वामी भक्तांनो बघा, स्वामींना काय आवडत असतं? स्वामींना त्यांची भक्ती आणि त्यापेक्षाही स्वामीवर श्रद्धा आणि स्वामीवरचा विश्वास हा स्वामी समर्थ महाराजांना आवडत असतो. बघा, बरेच भक्त असे आहेत की दररोज ते 3 अध्याय वाचन करतात, पण त्यांचे 1 ते 3 अध्याय कसे वाचन करतात? तर बघा, त्यांचं मन एकतर स्वामी सेवेत लागत नाही, म्हणजे बसतात ते सेवेला, 3 अध्याय वाचन करतात असं नाही, पण त्यावेळेला मन कुठेतरी भटकत असतं आणि ते 3 अध्याय संपूनही जातात. त्या अध्यायात काय होतं हेही त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा ती फक्त वाचन करतात पण मन कुठेतरी भटकत असतं. पण असे दररोज 3 अध्याय वाचून स्वामी कृपा करत नाहीत. ते 3 अध्याय वाचताना तुमचं मन त्याच ठिकाणी असणं हे सुद्धा गरजेचंच आहे. माळी जप करताना सुद्धा मन लावून माळी जप करताय, एका हातात माळ आहे आणि तुम्ही इकडे तिकडे कुठेतरी पाहतायत, घरात कुणाशी तरी खुनेने काहीतरी म्हणत आहेत आणि इकडं आपला हात चालू आणि स्वामींचं नामस्मरण चालू, मग तुमचं मन कुठं भटकत आहे? कारण स्वामींच्या ठिकाणी एक जरी माळ तुम्ही जप केली तरीही त्याचं मन लागणं, त्याच्यावर श्रद्धा असणं आणि भक्तीही तशीच असणं हेही महत्त्वाचं असतं. असं नाही की प्रत्येकालाच असं होतं. बरेच जण 3 अध्याय 11 माळी हे मन लावूनसुद्धा करतात, पण काही जणांचं असंही असतं. पण जे काहीच करत नाहीत, म्हणजे 3 अध्याय वाचताना, आता 3 अध्याय कसे वाचावे? तर बघा, 3 अध्याय स्वामीचरित्र सारामृतातली ही सेवा म्हणजे नित्यसेवा. जसं की आज 3 अध्याय वाचायचे, त्याच्या पुढचे 4, 5, 6 हे उद्या वाचायचे, परवा 7, 8, 9 असे क्रमाने 21 अध्यायापर्यंत. कारण स्वामीचरित्र सारामृतमध्ये 21 अध्याय, 7 दिवसामध्ये एक स्वामीचरित्र आपले हे 3 अध्यायाने पूर्ण होत असतो आणि 11 माळी जप हे एकदाच एका जागेवर बसून करायचा असतो, तेव्हा ही सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. पण आपल्याकडून होतच नाही, भक्ती आहे, श्रद्धा आहे, आपण प्रपंचाच आहोत, आपण संसारिक आहोत, होत नाही, वेळ मिळत नाही, तर काही हरकत नाही. पण तुम्ही चलत फिरत जर स्वामी चरित्र स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहिल्या मानसिक थोडा वेळ का होईना, उठता बसता काम करताना किंवा जसा जमेल तसा दिवसातून आपला जप जरी सुरू राहिला तरी ही भक्तीसुद्धा स्वामीपर्यंत पोहोचत असते. मग असं नाही की तुम्ही 3 अध्यायाने 11 माळी ही सेवा दररोज होत नाही तरीही स्वामी निश्चितच आपल्यावर कृपा करतातच, त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. मग उगाच का स्वामी आपण म्हणल्याबरोबर आपलं एखादं काम ते पटकन करतात, आपल्या नशिबात नाही ती सुद्धा स्वामी देतात. मग असं नाही की आपण आता आपल्याला आपण जी सेवा करायलो त्यातूनच आपल्याला चलत फिरत सेवेतूनच आपली इच्छा पूर्ण होत आहे म्हणून आपण 3 अध्यायाने 11 माळी जप करायचा नाही का? शक्य होईल तेवढा करायचा. आज 3 अध्याय वाचन झाले, उद्या झालेच नाही, काही हरकत नाही. परवा दिवशी तुम्ही 6 अध्याय वाचन करा, पुढचे 3 अध्याय वाचन करा, पण 7 दिवसामध्ये स्वामीचरित्र सारामृत हे आपल्याला पूर्ण करायचं असतं. ही नाही जमलं तर दर गुरुवारी किंवा ज्या गुरुवारी तुम्हाला वेळ असेल त्या गुरुवारी सकाळ ते संध्याकाळच्या झोपेपर्यंत कधीही एकदा 1 ते 21 अध्याय एकदाच वाचून काढले तरीही चालतील वेळेनुसार. म्हणजे असा वेळ मिळत नाही तर चला आपलं साप्ताहिक म्हणजे दर सप्ताह एका सप्ताहामध्ये म्हणजे एका 7 दिवसात एक तर आपलं पारायण श्री स्वामीचरित्र सारामृताचं आपलं होतंच या कोणातून. आणि तेही जमत नसेल तर महिन्यातून एक करा, महिन्यातून जमत नसेल तर 2 महिन्यातून एखादं पारायण करा. असं नाही की तुम्हाला वेळ मिळेल तसं करा, पण ती भक्ती आणि श्रद्धा आपल्याला सोडायची नाही आहे. पण त्याच्यात वेळ बघा ना, आवड जर निर्माण झाली ना तर सवड आपोआपच निर्माण होते. भक्ती लागली, श्रद्धा लागली तर होते. आणि एवढंही होत नसेल, लहान लेकरं आहेत तर चालत फिरत सेवा करा, कधीतरी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा पारायण करा, काहीतरी करा आणि स्वामींच्या चरणी आपली सेवा ही रुजू करत जा. म्हणजे स्वामींचं सतत नामस्मरण, स्वामी सतत आपल्या ध्यानात आणि मनात असणं, कारण स्वामींची जागा आपण इतरत्र कितीही सेवा केली अंतर्बाह्य, पण मनामध्ये जर स्वामीची मूर्ती ही ठाणं करून बसलेली असेल, स्वामीची भक्ती ही जर हृदयात असेल तर स्वामी समर्थ महाराज तर आपली प्रत्येक हाके निश्चितच ऐकत असतात. तर आपण आपल्याला वेळ मिळेल त्याप्रमाणे सेवा करावी. वेळ मिळत असेल तर निश्चितच 3 अध्याय 11 माळी हा जप करावा, नाही नसता गुरुवारी तरी निदान करावा. एक पारायण करावं श्री स्वामी चरित्र सारामृताचं आणि गुरुवारी 11 माळी जप करावा. एवढं जरी केलं म्हणजे गुरुवार हा दिवस स्वामींचा वार असतो, गुरूंचा वार असतो. आपले गुरु, परमगुरु, सद्गुरू ही श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. त्यांच्यानुसारच त्यांच्या आशीर्वादाने आपलं जीवन चालत आहे आणि हे आपल्याला कित्येक वेळा त्याचा अनुभव पण आलेला असेल. तर त्यामुळेच आपण जेवढी जमेल तेवढ्या प्रकारे सेवा करायची आणि भक्ती करायची आणि स्वामीवर विश्वास ठेवायचा की स्वामी महाराज माझं हे काम निश्चितच करतील. त्यांना माहीत आहे यासाठी कोणती योग्य वेळ आहे, ते त्या योग्य वेळेत ते काम निश्चित करणारच आहेत. मी माझी भक्ती आणि श्रद्धा आणि विश्वास आपला डगमगू द्यायचा नाही. आणखीन भक्ती वाढवायची, आणखीन श्रद्धा वाढवायची. कारण न जाणो आपला प्रपंच, आपलं कुठं कोणत्या जन्मातलं काही पाप किंवा काहीतरी आपल्या पाठीमागं असतं, त्याचं निरासन हे भक्तीद्वारे, श्रद्धेद्वारे आणि सेवेद्वारे होत असतं. आणि ते निरासन झालं आणि स्वामींची कृपा आशीर्वाद असला तर आपले कामे, आपल्या ज्या इच्छा मनोकामना आहेत त्या लगेच पूर्ण होतील. तर असं स्वामी भक्तांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन हे तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला अगोदर दिसेल आणि तुम्ही माझा एकही स्वामी सेवेबद्दलचा व्हिडिओ मिस करणार नाहीत. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.